नमस्कार. पावसाळ्याच्या दिवसामध्ये बघा किती छान असे कमळ फुललेले आहे आणि आज आम्ही रानामध्ये रानभाजी गोळा करण्यासाठी जाणार तर होतो, तर त्यात आम्हाला वाटेमध्ये भरपूर काही गोष्टी दिसल्या, तर त्या मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात आधी आम्हाला रानामध्ये जाताना गाई म्हशी अशा रस्त्याने जाताना दिसल्या, त्या आमच्याचकडे येणार, तर मी तेवढाच त्यांचा व्हिडिओ घेऊ शकली. त्यानंतर बघा हा वाटेमध्ये एका झाडावरती छान पक्षी बसलेला होता, तर तो इतका सुंदर आवाजामध्ये चिवचिव करत होता, त्याचा आवाज तुम्ही पण ऐकू शकता. बघा अशा पद्धतीने त्याने खूप छानपैकी त्याचे गाणे चालू होते आणि निसर्गरम्य वातावरण तर खूपच छान होतं. जाताना समोर आम्हाला एक कवठाचे झाड दिसले, त्याला इतके भरभरून कवटं लागले होते की आमची दृष्टी त्याच्यावरून दुसरीकडे जाता जाईना. त्याला इतके भरपूर असे कवटं लागलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे झाडाला लागलेले कवट यालाच काही छान पिकलेले सुद्धा होते. तर झाड बघा किती मोठे आहे. आणि त्यानंतर आम्ही रानामध्ये आतमध्ये गेलो, तर अशा हिरवागार असा आम्हाला समुद्र वेलसुद्धा तिथे लागलेला दिसला आणि याच्या वड्यासुद्धा बनवतात. यूट्यूबवरती याचा व्हिडिओ आता मी काही दिवसातच शेअर करणार आहे, कारण याच्या वड्या खायला खूप सुंदर लागतात आणि तुम्ही जर एकदा बनवल्या तर पुन्हा पुन्हा नक्कीच बनवाल. त्यानंतर आम्ही रानामध्ये आतमध्ये गेलो पुन्हा आणखीन, तर तिथे खूप सारी आम्हाला अशी भाजी दिसली. बघा ही भाजी आम्हाला तरोट्याची भाजी आहे, तर ही भाजी आम्ही तोडण्यासाठी रानामध्ये गेलो होतो बघा. आणि इतके छानपैकी फुलपाखरं वगैरे असे फिरताना खूप छान असा सौंदर्य या निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्हाला पाहायला मिळालं. आणि आम्ही छानपैकी अशी भाजी गोळा केली आणि ती आम्ही घरी घेऊन आलो. तर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्याला नक्कीच जायला पाहिजे आणि आपण सुद्धा अशा वेगवेगळ्या निसर्गाच्या वेगवेगळ्या गोष्टींशी आपण सुद्धा समरस झालो पाहिजे. बघा किती छानपैकी अशी कोवळी लुसलुसीत अशी ही भाजी आहे, ही रानभाजी आहे तरोट्याची. तुमच्याकडे याला वेगळ्या पद्धतीचे नाव असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हालासुद्धा माझा व्हिडिओ आवडला का तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. त्यानंतर आम्हाला तिथे भरपूर प्रमाणात जो आपण दुर्वा देवाला वाहतो तो सुद्धा मिळाला आणि आम्ही तो सुद्धा देवासाठी आणला, कारण ती स्वच्छ जागा होती आणि त्यामधील इतके छान असे कोवळे लुसलुशीत असे रानभाजीचे वेगवेगळे आम्हाला दृश्य पाहायला मिळाले आणि खूप छान आमचा हा प्रवास झाला आणि खूप आनंदी झालो.